नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबाच्या नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळीला ज्योतिबाची कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा बांधण्यात आली होती. ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढू लागली. श्री ज्योतिबा देव नवरात्रोत्सवात वैविध्यपूर्ण महापूजा बांधल्या जातात. नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळीनिमित्त कमळपुष्प पाच पाकळ्यातील महापूजा बांधली. ही पूजा अंकुश दादरने, आदिनाथ लादे, दगडू भंडारी, विजय भंडारी, प्रकाश सांगळे यांनी बांधली. पूजेला आध्यात्मिक व शास्त्राचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून श्री ज्योतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. याचे स्मरण म्हणून आजही रंगीबेरंगी कपड्याच्या कमळपुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली जाते. तीन पाकळ्या या त्रिदेवात्मक व दोन पाकळ्या या सगुण निर्गुण अवताराचे प्रतीक आहे. आजही सकाळी दहा वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत दुपारती सोहळा निघाला. नवरात्र उत्सवात सलग दहा दिवस हा दुपारती सोहळा निघतो. तिसऱ्या माळेला भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी मोठी गर्दी केली. तेल अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांची गर्दी वाढू लागली आहे.
आज श्रीची पूजा त्रिपाकळीतली बांधलेली आहे आणि त्रिपाकळी म्हणजे सगुण आणि निर्गुण हे स्वरूप आहे. आणि आज श्रीची पाच पाच पाकळीची पूजा आहे. दोन पाकळीमध्ये परत तीन पाकळीमध्ये सगुण आणि निर्गुण ही पूजा बांधण्यात आलेली आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.